नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मी पण मस्त. आज मी प्रथम मला एका ताईने आहे ना एक मेसेज केला होता की Daily routine काय असावं आणि ते कसं करावं ह्याच्यावर एक व्हिडिओ बनवा. आणि खरंच सांगते मी, अगदी खरंच सांगते, मी विसरून गेले अजिबात. मध्ये काही घरामध्ये प्रॉब्लेम झाले त्याच्यामुळे मला ह्या गोष्टी लक्षातच आल्या नाही. आणि आता नंतर माझ्या लक्षात आल्यावर मी म्हटलं ठीक आहे, मग मी जे जे काय वापरते आणि ते कसं वापरायचं हे पण मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगते. तर आपण डेली रुटीनमध्ये ना असं खूप फारसं काही ठेवायचं नाही, कारण आजकालचे हे टीनेजर किंवा हे जे आत्ताची पिढी आहे ह्या मुलींकडे ना बघितलं तर तुम्ही एवढे सारे क्रीम असतात, पण अगदी थोडक्यात पण आपली स्किन पण चांगली राहिली पाहिजे असं रुटीन आपण नेहमी ठेवायचं. जे सोपं आणि चांगलं असेल, म्हणजे असं करायला सोपं असेल ना, अशा गोष्टी आपण पटकन करतो पण, आणि त्याच्यामध्ये म्हणजे आपल्याला पैसे पण जास्त खर्च करावे लागत नाही. कारण आजकाल कुठचंही तुम्ही क्रीम घ्या, एवढी महाग महाग क्रीम असतात सगळी, त्यात परत सूट नाही झालं तर ते फुकट जातात. त्यामुळे डेली रुटीनमध्ये मी म्हणेन की जर तुम्ही कोणता फेस वॉश तुम्हाला वापरताय, तुम्हाला जे सूट झालेला आहे तो रेग्युलर फेस वॉश ठेवा. आणि जर तुम्हाला फेस वॉश म्हणजे एरवी तुम्हाला तो पर्समध्ये नेताना वगैरे बरा पडतो, घरामध्ये जर तुम्हाला आंघोळीच्या वेळेला साबण वापरायचा असेल तो माइल्ड सोप वापरा. म्हणजे शक्यतो ॲक्वासॉफ्टचा एक सोप येतो, ॲक्वासॉफ्ट म्हणून आहे आणि त्याचा सोप येतो, महाग असतो, काहीतरी 180-85 रुपयाला एक छोटासा मिळतो, पण फार काही लागत नाही. त्यामुळे तुम्ही तो जर आणलात ना तर साधारण मला तरी म्हणजे मी आणला तर 2-3 महिने पुरतो. त्यामुळे तो एक साबण मी तुम्हाला सजेस्ट करू शकते, कारण हा डॉक्टरनी दिला होता माझ्या नातीसाठी आणि मग नंतर मग मलाही तो आवडला म्हणून मी ते रुटीन माझं चालू ठेवलं आहे. गेले 5 वर्ष मी तो वापरते आणि खूप छान आहे, खूप छान आहे. म्हणजे थंडीमध्ये वगैरे तुमची स्किन पण ड्राय पडत नाही आणि मॉइश्चर राहतं स्किनमध्ये आणि चांगला आहे तो. तर किंवा तुम्ही तुमचा रेग्युलर फेस वॉश जो असतो वापरताय तो वापरू शकता. असं काही हा साबण आणायला पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही आता आंघोळीला गेलात ना किंवा चेहरा धुतला कधीही तुम्ही, तर चेहरा धुतल्यावर तो टिपला, म्हणजे असा तो घसाघसा पुसायचा नाही, तो टिपला चेहरा की पहिला प्रथम तुम्हाला मॉइश्चरायझर लावलं पाहिजे. आता हे मॉइश्चरायझर का लावायचं ह्याचं कारणही सांगते मी तुम्हाला, की आपली स्किनमध्ये मॉइश्चर असतं, म्हणजे जो पाण्याचा ओलावा असतो, आपण आंघोळ करतो त्यामुळे स्किन अशी दमट आणि ओली झालेली असते आणि हा ओलसरपणा आहे हा टिकून राहावा आणि त्याच्यावर धूळ बसून, एकदा त्याच्यावर धूळ बसली की धूळचं काय होतं, पाणी असेल आणि त्याच्यावर धूळ बसली की ते पाणी सुकून जातं. त्याप्रमाणे हा जो ओलावा आहे ते बाहेरच्या ह्याच्यामध्ये खूप धूळ असते, तर ती धूळ आपल्या स्किनवर बसली की त्यातला जो ओलावा आहे तो निघून जातो आणि मग त्याच्यावर तुम्ही मॉइश्चरायझर लावलं तर त्याचा उपयोग होत नाही. त्यामुळे आंघोळ केल्या केल्या लगेच तुम्ही मॉइश्चरायझर लावा. म्हणजे जर अगदी तुम्हाला शक्य असेल तर बाथरूममध्ये ठेवा आणि जर बाथरूममध्ये ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही रोज जसं तुमचे आंघोळीचे काही कपडे घेऊन जाता, टॉवेल घेऊन जाता, त्याच्याबरोबर मॉइश्चरायझर घेऊन जा. आंघोळ केल्या केल्या चेहरा टिपला की पहिलं काम आहे मॉइश्चरायझर लावून टाका. आणि आता मी तुम्हाला मॉइश्चरायझर दाखवते मी कोणतं वापरते. हे ॲक्वासॉफ्टचं, हे बघा, ॲक्वासॉफ्टचं मॉइश्चरायझर क्रीम आहे. आता हे क्रीम आहे. आता ज्यांची स्किन खूप ड्राय आहे त्यांनी क्रीम वापरा आणि नॉर्मल स्किन आहे त्यांना क्रीम वापरायची गरज नाही किंवा लोशन पण मिळतं ह्याच्यामध्ये. पण हे थोडं महाग आहे, काहीतरी 300, 350 का 360 रुपयाला ही ट्यूब मिळते. तर म्हणजे ही महाग असली तरी खूप दिवस चालते आणि अप्रतिम अल्टिमेट क्रीम आहे. हे क्रीम पण मी तुम्हाला सांगते, डर्माटॉलॉजिस्टनी म्हणजे स्किन स्पेशालिस्टनी माझ्या नातीसाठी लहान असताना ती दिलं होतं की हे लावा म्हणून. आणि मग तिला दुसरं आम्ही आणलं होतं, त्या क्रीमची मॉइश्चरायझरची ॲलर्जी आली म्हणून दाखवलं होतं, तेव्हा डॉक्टरनी हे दिलं होतं आणि हे तिला खूप सूट झालं. आणि त्यावेळेला सहज म्हणून घरात आहे म्हणून मी लावलं तर मलाही ते छान वाटलं आणि सूट झालं मला, म्हणून गेले 5 वर्ष मी हे क्रीम वापरत आहे. हे बघा, ॲक्वासॉफ्टचं मॉइश्चरायझर क्रीम आणि ह्याच्यात लोशन पण मिळतं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही लोशन पण आणू शकता. लोशन थोडंसं लिक्विड, म्हणजे थोडंसं असं लिक्विड असतं, हे क्रीम असतं. तर हे मॉइश्चरायझर आहे, हे तुम्ही आंघोळ केल्या केल्या लावायचंच आहे, लावायचंच, काहीही असू दे, उन्हाळा पावसाळा हिवाळा काहीही असू दे, हे मॉइश्चरायझर लावायचं आहे तुम्हाला. हे मॉइश्चरायझर लावून तुम्ही बाहेर आलात, तुमचं म्हणजे अंग पुसून सगळं मग कपडे वगैरे घालून बाहेर येईपर्यंत तुम्हाला तसा मध्ये थोडा वेळ जातोच. तर बाहेर आल्यानंतर तुम्हाला सनस्क्रीन लावायचंच आहे. आता तुम्ही म्हणाल आम्ही उन्हात जात नाही किंवा एखाद दिवशी ऑफिसला तुम्हाला सुट्टी असेल तर आज तर काय आपण घरी आहे, आज काय उन्हात जाणार नाही, पण असं चालत नाही. आपल्या घरामध्ये सूर्याची किरणं म्हणजे रेज येत असतात आणि ते पण उन्हाळ्यात तर खूपच हानिकारक असतात आणि पावसाळ्यात किंवा थंडीमध्ये थोडंफार एक वेळ नाही लावलं तर चालेल तुम्ही, पण तरी पण मला असं वाटतं आपण स्क्रीन बघतो म्हणजे आपण मोबाईल सतत बघतो, त्यामुळे किंवा लॅपटॉप असतो किंवा जे लोक लॅपटॉपसमोर बसतात त्यांना, तसंच आयपॅड असतो, आयपॅड घेऊन बसतात किंवा टीव्हीमध्ये, म्हणजे जास्त अंतर नसेल TV बघताना, म्हणजे जे कोणी जास्त बघत असेल त्यांच्यासाठी आहे. अगदी एखाद दोन सिरियल बघितला तर असं काय होत नाही. तर त्याच्यासाठी मग हे जे त्यांचे जे रेज असतात ना ते आपल्या चेहऱ्यावर येत असतात. त्यामुळे हे सगळं आपल्याला जर टाळायचं असेल, स्किन जर चांगली ठेवायची असेल तर तुम्हाला हे लावणं गरजेचं आहे. आता हे जे आहे माझं सनस्क्रीन आहे, तर ते मला हिनी पाठवलेलं, माझ्या सुनेनी तिकडनं पाठवलं होतं. तर सॉरी हे ना ॲक्वासॉफ्टचं क्रीम, हे लोशन आहे. ॲक्वासॉफ्ट हे लोशनच आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं हे क्रीम आहे तसं हे लोशन आहे. तुम्हाला जे पाहिजे, तुम्हाला जे सूट होईल ते तुम्ही वापरा. क्रीम खूप ड्राय स्किन असेल किंवा खूप थंडी असते त्यावेळेला आपली स्किन फुटते, त्यासाठी हे क्रीम खूप छान आहे. आणि ड्राय स्किन असेल तर तुम्ही रेग्युलर वापरू शकता. आणि हे लोशन आहे ना, हे थोडंसं लिक्विड असतं, तर हे तुम्हाला जर क्रीम नको असेल तर हे लोशन वापरू शकता. आणि हे मॉइश्चरायझर आहे बघा, मी हे Daily routine माझं हे मॉइश्चरायझर आहे. आता हे इथलं नाही आहे, माझी सून मला ऑस्ट्रेलियावरनं पाठवते मॉइश्चरायझर, मॉइश्चरायझर नाही सॉरी सनस्क्रीन. आणि हे मला सूट झाले म्हणून मी हे वापरते. पण आपल्या इथे पण खूप छान छान सनस्क्रीन मिळतात. त्यातल्या त्यात मी आधी वापरत होते लोटसचं, खूप छान आहे बघा तुम्ही वापरून, आणि रिझनेबल आहे. आणि अगदीच जर तुम्हाला काही वाटत असेल ना तर तुमच्या जवळच्या कोणी स्किन स्पेशालिस्ट डॉक्टर असतील त्यांना तुम्ही विचारा, एकदा तुमची स्किन दाखवा, त्यांना विचारा की मी कोणतं सनस्क्रीन वापरू, तर ते तुम्हाला सजेस्ट करतील, ते सनस्क्रीन वापरा. म्हणजे बाहेर आलात तुम्ही की थोडंसं सनस्क्रीन घेऊन, जरी घराच्या बाहेर जायचं असो नसो काही असो, रोजच्या रोज Daily routine हेच ठेवायचं. मॉइश्चरायझर लावायचं, त्यानंतर बाहेर आल्यावर एक 5-10 मिनटं जातात, मॉइश्चरायझर ॲब्झॉर्ब होतं, म्हणजे सगळं जिरून जातं ते. आणि त्याच्यानंतर हे सनस्क्रीन लावायचंच, नुसतं नाही तर लावायचंच, हे लक्षात ठेवा तुम्ही. हे दोन तुम्ही डेली रुटीनमध्ये ठेवा, म्हणजे कुठेही गेला तरी तुमच्या पर्समध्ये मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन हे असलंच पाहिजे. आणि ह्याच्यातनं पण मग मी सांगते, मग हे सगळं झालं दिवसा, मग त्याच्यानंतर तुम्ही काही करा, मेकअप करा, काही करा, काही करा, अगदी कुठे जायचं नसेल तर हे एवढ्या दोन गोष्टी घरामध्ये पुरेशा आहेत, त्याच्यावर बाकी काही पावडर बिवडर लावायची गरज नसते. तर मग हे झालं तुमचं सकाळचं. आणि रात्री झोपायच्या आधी, म्हणजे जेव्हा आपण झोपतो तर त्यावेळेला झोपायच्या आधी तुमचा जर मेकअप असेल तर तुम्ही मेकअप पूर्ण काढून झोपलंच पाहिजे. आता मेकअप काढताना वेट टिश्यू मिळतात, तर त्या वेट टिश्यू आधी तुम्ही सगळ्या चेहऱ्याला खोबरेल तेल लावून घ्या. खोबरेल तेल लावून एक 5 मिनटं तसंच सोडून द्या, ते सगळं आतमध्ये जिरतं. आणि मग वेट टिश्यू घ्या किंवा कॉटन घ्या, काही घ्या, आणि त्यांनी चेहरा स्वच्छ पुसून घ्या. असं 2-3 वेळा तुम्ही केलं, किंवा मेकअपचा रिमूव्हर तुमच्याकडे काय क्रीम लोशन असेल तर त्यांनी काढा. पण तरीही मी सांगते की ते क्रीम हे रिमूव्हर जे हे आहे मेकअपचं त्यांनी काढण्यापेक्षा तुम्ही हे लावलं, खोबरेल तेल लावलं ना चेहऱ्याला आणि थोडा वेळ तसंच ठेवायचं, चांगलं चोळून सगळीकडे लावायचं, डोळ्या बिळ्याला जिथे मेकअप केला सगळीकडे, आणि थोडा वेळ तसंच ठेवायचं, लगेच पुसायचं नाही. आणि त्यानंतर एक वेट टिश्यू किंवा कॉटन घ्या आणि त्यांनी छान तुम्ही असं सगळं पुसून घ्या 2-3 वेळा. वाटल्यास परत खोबरेल तेल लावा जर जास्त मेकअप असेल तर, आणि परत एकदा पुसून घ्या. डोळ्याचा मेकअप पूर्णपणे निघेपर्यंत पुसून घेतलं पाहिजे. डोळ्याचा मेकअप हा पूर्ण काढायचा आणि डोळ्याला जर तुम्ही जे काय अलायनर, मस्कारा जे काही लावता ते सगळं पूर्ण निघालं पाहिजे. आणि ते सगळं झाल्यावर, पुसून झाल्यावर, कारण डोळ्याचा मेकअप जर ठेवला ना तर डोळे असे थोडे सुजलेले राहतात, म्हणजे वेगळे दिसतात सकाळी. तर ते सगळं तुमचं काढून झाल्यावर सगळं स्वच्छ झालं की मग तुम्ही तुमचा Daily routine काय फेस वॉश असेल काय जे काय असेल तो थोडासा लावून परत चेहरा स्वच्छ करा. आणि त्याच्यानंतर मी तर सजेस्ट करेन की हे एक तर मग तुम्ही मॉइश्चरायझर लावू शकता त्याच्यावर तुमचं, किंवा तुमचं नाईट क्रीम जर तुमच्याकडे असेल तर ते लावू शकता. आणि नाही तर खोबरेल तेलाचे 2-3 थेंब घेऊन ते असे सगळीकडे लावून ते जिरवा सगळं व्यवस्थित चेहऱ्यामध्ये. आणि जिरून झाले की एक 5-10 मिनटं म्हणजे झोपायच्या आधी हे एक अर्धा तास आधी हे सगळं करायचं. आणि मग झाल्यावर आपलं काय कामं असतील ती करायची. आणि त्याच्यानंतर ते चेहऱ्यामध्ये सगळं तेल जिरतं. आणि मग वाटल्यास तुम्हाला उशी खराब होऊ नये वगैरे असं वाटलं तर एक टिश्यू घ्या, टिश्यू चेहऱ्यावर फिरवा, बघा तुम्हाला जे काय एक्स्ट्राचं तेल असेल ते निघून जाईल. आणि जर तुम्हाला तेल सूट होत नसेल किंवा तेल लावायचं नसेल, आणि हे शक्यतो टीनेजरनी करू नये कारण त्यांना पिंपल्स येण्याची शक्यता असते, कारण जास्त त्यावेळेला ऑइली स्किन असते त्यामुळे पिंपल्स येते. त्यांनी त्यांचं डेली रुटीनचं जे काही वापरायच्या वस्तू आहेत त्या डॉक्टरांना विचारून वापराव्या. आणि ते तुम्ही तेल लावलत ना, किंवा मग हे बघा कैलास जीवन आहे, अल्टिमेट क्रीम आहे, अल्टिमेट. तुम्ही लावून बघा, एक 7 दिवसाचा किंवा 11 दिवसाचा चॅलेंज घ्या. जर रोज रात्री झोपताना चेहरा स्वच्छ केला की थोडंसं कैलास जीवन घेऊन चेहऱ्याला लावा, किंवा कैलास जीवन हातावर घ्या आणि त्याच्यामध्ये 2 थेंब खोबरेल तेलाचे टाका, ते मिक्स करून सगळीकडे चेहऱ्याला लावा. आणि एक अर्ध्या तासाने म्हणजे चेहरा हे करून टिपून टिश्यू पेपरनी झोपून जा. हे तुम्ही केलं ना बघा तुमच्या चेहऱ्यामध्ये खूप खूप फरक दिसेल तुम्हाला.
स्किन ग्लो करेल आणि खरंच बारीक बारीक सुरकुत्या वगैरे सगळ्या निघून जातात आणि खूप छान दिसते स्किन. आणि हे कैलास जीवन आहे ना, हे खूप स्वस्त आहे. हे आता जरासं मीडियम आहे, म्हणजे मधले जी आहे ह्याच्याहूनही मोठी मिळते आणि ह्याच्याहून एक छोटी बाटली मिळते, ती फक्त 80 रुपयाला मिळते. म्हणजे 80 रुपयाची बाटली आणली की तुमचं मला तरी वाटतं महिनाभराचं काम होईल, कारण ते काय खूप लावायचं नसतं. बरं, ते तुम्हाला सूट झालं नाही तर तुम्ही ते घरात ठेवलं तरी चालतं, कारण आपल्याला काही भाजलं, लहान मुलांना कुठे पुटकुळी आली, काय आलं, किंवा आपल्यालाच कुठे काय खर्च म्हणजे असं हे झालं, घासलं गेलं आणि तिथून थोडं लाल झालं किंवा भाजलं, स्वयंपाक करता करता आपल्याला काय काय होत असतं, हे असं झालं ना की लगेच तुम्ही त्याच्यावर कैलास जीवन लावा, बघा तुम्हाला लगेच फरक दिसून येईल जाणून. म्हणजे हे कैलास जीवनाचे उपयोग अनेक आहेत. आता ह्याचा उपयोग मेकअपमध्ये पण होतो. पुढचा व्हिडिओ आपण एक लाईट मेकअप, म्हणजे तुम्हाला अगदी जस्ट भिशी पार्टी, किटी पार्टी किंवा असं एक 50-60 नंतर खूप असा गॉडी मेकअप केला ना तर तो छान पण दिसत नाही. म्हणजे तुम्ही जेवढं सोबर आणि चांगला मेकअप कराल ना तेवढं तुम्ही उठून दिसता. तर त्याच्यासाठी पण ह्याचा उपयोग होतो, ते मी नंतर पुढच्या व्हिडिओत सांगेन. पण जर तुम्हाला रात्रीच्या वेळेला जर तेल वगैरे लावायचं नसेल तर हे कैलास जीवन लावून बघा तुम्हाला कसं वाटतं. आणि कैलास जीवनमध्ये 2 थेंब तेलाचे टाका. जर तुमच्याकडे बदामाचं तेल असेल तर अजून छान आहे, तुम्ही ते आल्मंड ऑइल टाका आणि त्यांनी पण चेहरा खूप खूप छान होतो. तर हे तुम्ही Daily routine तुम्हाला ठेवलंच पाहिजे. आंघोळ केल्यावर आणि रात्री झोपताना हे Daily routine आहे तुमचं आणि हे तुम्ही करून बघा. एक चॅलेंज घ्या तुम्ही 21 दिवसाचा, 1 महिन्याचा, आणि हे सगळं करा आणि मग मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये की तुम्हाला काय फरक पडला. पण सांगायला विसरू नका, नक्की सांगा. धन्यवाद.